सप्तशृंगी गडावर अनधिकृत बांधकाम करून अनेक दुकाने बनविल्याने शिवछावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संगीता मुरकुटे यांचे नाशिक रोडच्या आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण. सप्तशृंगी गडावर असलेल्या गुरुबक्सानी रोपवे मॉलमध्ये 12 गाळे हे सरकार मान्य असून या ठिकाणी असलेले 35 ते 40 स्टॉल अनधिकृत टाकल्या कारणाने प्रशासन यावर कोणतीही कारवाई करीत नसल्याने नाशिक रोडच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर शिवछावा संघटनाकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले. मागील 10 दिवसांपासून हे उपोषण चालू असताना देखील प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. यावेळी शिवछावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष किरण पिंगळे व संस्थापक अध्यक्ष संगीताताई मुरकुटे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे.
सुयोग गुरुबक्स आणि फ्युनिलल रोपवे मॉलमधील अतिक्रमण काढणे व तसेच शासनाच्या नियमाचे उल्लंघन करणारे प्रशासन व शासनाच्या नियमांचे उल्लंघन करून तेथे जो काही शासन, जे काही प्रशासन आहे ते ज्या प्रशासन गेंड्याचं कातड्याचं आहे, कुठल्याही प्रकारचे 2 वेळा आमरण उपोषण सुद्धा करून सुद्धा त्यावर कुठलीही कारवाई करत नाही. ते निलंबित झाले पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे झाले पाहिजे. शासनाच्या नियमाचे उल्लंघन हे असे काही गुन्हे होईपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि तसेच माझी तिसरी मागणी म्हणजे समाजहिताची आहे की तिथं जे काही रोपेचा दर आहे तो कमी झाला पाहिजे व तेथील जे काही लोकांना हवा प्रकाश येण्यासाठी खिडक्या आहेत ते मोकळ्या झाल्या पाहिजे. अशा माझ्या खूप काही महत्त्वाच्या मागण्या. पण माझी सर्वात मोठी महत्त्वाची मागणी म्हणजे तो जो काही सुयोग गुरुबक्स आणि पुणेल रोपवे मॉल आहे हा पूर्णपणे शासनाच्या नियमाप्रमाणेच चालला पाहिजे आणि त्याला कुठल्याही प्रकारची राज्य सरकारची परवानगी दिसत नाही, तेव्हा जे परवानगी आहे त्याच परवानगीप्रमाणे चालला पाहिजे आणि या गेंड्याच्या कातड्याच्या प्रशासनावर कारवाई झाली पाहिजे. इथं सुद्धा मी 10 दिवसापासून आमरण उपोषणाला बसून गेंड्याच्या कातड्याचे जे काही प्रशासन आहे हे निर्दयी आहे. हे कुठल्याही प्रकारचे माझी रोजची तब्येत खालावत आहे, रोज दवाखान्यात जाते, 2 सलाईन घेऊन परत इथे येऊन बसत आहे, पण कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. मला न्याय मिळेपर्यंत मी इथून उठणार नाही, एवढं बोल.
मी शिवछावा संघटना केंद्रीय अध्यक्ष किरण पिंगळे. <clears throat> इथे जे काही 10 दिवसापासून आंदोलन चालू आहे, अमरण उपोषण, तेव्हा आमचं ठाम निर्णय, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि आम्ही सोमवारनंतर तीव्र आंदोलन तिथं करणार आहे. गेटच्या शेजारी मंडप पाडून टाकणार आहे. मग पाऊस, वारा, ऊन काही असो, आम्ही तिथं बसणार आहे ताईंना घेऊन. मग त्याच होणाऱ्या जीवितहानीस सदर हे प्रशासन जबाबदार राहील. हे प्रशासन रोज इथून जाते, फक्त बघतंय, यांनी झोपेचं सोंग आणलेलं आहे, तेवढंच बोलतो आणि थांबतो. आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे. तोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
तरीही या ठिकाणी अतिक्रमण करून भाडे तत्वावर गाळे देऊन पैसे उकळण्याचं काम सुरू आहे. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत असेच उपोषण चालू राहील, असे आव्हान शिवछावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष किरण पिंगळे तसेच संस्थापक अध्यक्ष संगीता मुरकुटे व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.